मंडळी, दसरा, दिवाळी अशा सणांची धामधूम आटोपून काही दिवस उलटत नाहीत तोच केंद्र सरकारनं आपल्या अखत्यारीत येणाऱ्या विविध केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळं हा आयोग लागू झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात आता घसघशीत अशी वाढ होणार आहे. हा आठवा वेतन आयोग लागू झाल्यास याचा फायदा सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि तब्बल एकोणसाठ लाख पेन्शनधारकांना फायदा होईल असा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर सामान्य क्लार्कपासून ते I P S, I A S अधिकाऱ्यांपर्यंतच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचं वेतन किती वाढेल, त्यांना किती इतर लाभ होईल आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या तिजोरीवर किती भार पडेल याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात किती वाढ होईल हे पाहण्यापूर्वी आपण वेतन आयोग म्हणजे काय, त्याची रचना कशी असते, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कुणाची नियुक्ती झालेली आहे आणि या आयोगाला कोणकोणत्या गोष्टींचा आढावा घ्यावा लागेल हे आपण पाहूयात. तर केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत बदल करण्यासाठी दर दहा वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना केली जाते. हा आयोग कर्मचाऱ्यांच्या पगारात, भत्त्यांमध्ये आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्यासाठी शिफारसी करतो. सरकारी कर्मचाऱ्यांना सन्मानाने जीवन जगता यावं यासाठी त्यांच्या वेतनात योग्य सुधारणा करणं हा या आयोगाच्या स्थापनेमागचा उद्देश असतो. दरम्यान केंद्र सरकारनं काल घोषणा केलेला आठवा केंद्रीय वेतन आयोग ही तात्पुरती व्यवस्था आहे. या आयोगाला एक अध्यक्ष असेल, एक सदस्य आणि एक सदस्य सचिव असेल. या आयोगाची स्थापना जेव्हा होईल त्या तारखेपासून अठरा महिन्यात त्यांना शिफारसी सादर कराव्या लागतील. आवश्यकता असेल तर अंतिम शिफारसी सादर केल्यानंतर एखाद्या बाबीवर अंतरिम अहवाल देखील त्यांना द्यावा लागेल. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष असतील. I I am बँगलोरचे प्राध्यापक पलक घोष हे अर्धवेळ सदस्य असतील, तर पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस विभागाचे सचिव पंकज जैन हे सदस्य सचिव असतील. या आठव्या वेतन आयोगाला आपल्या शिफारसी देताना विविध गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. त्यामध्ये देशातील आर्थिक स्थिती आणि वित्तीय विवेकाची आवश्यकता, विकासात्मक खर्च आणि कल्याणकारी योजना राबवण्यासाठी सरकारकडे पुरेशी संसाधने आहेत का याची खातरजमा या आयोगाला करावी लागेल. तसेच निवृत्ती वेतन योजनांचा विना अनुदानित खर्चही विचारात घ्यावा लागेल. त्याबरोबरच जी राज्य सरकार आठवा वेतन आयोग काही शिफारसींसह स्वीकारतील त्यांच्या आर्थिक स्थितीवर जो परिणाम होऊ शकतो त्याचा विचारही आयोगाला करावा लागेल. तसेच केंद्र सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध असलेली सध्याची वेतन रचना, फायदे आणि कामाची परिस्थिती याचा विचारही आयोगाला करावा लागेल. केंद्र सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्यानंतर या शिफारसी जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात तीस टक्के ते चौतीस टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही वाढ फिटमेंट फॅक्टर नावाच्या गुणांकावर आधारित असेल. हा फिटमेंट फॅक्टर एक पूर्णांक त्र्याऐंशी ते दोन पूर्णांक शहाऐंशी पर्यंत असू शकतो. सध्या तरी आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी आणि अंतिम पगारवाढ निश्चित झालेली नाहीये, परंतु विविध अंदाजित अहवालानुसार I A S, I P S आणि क्लार्क पदांसाठी पगारात होणारी संभाव्य वाढ खालीलप्रमाणे असू शकते. यामध्ये सुरुवातीला आपण क्लार्क म्हणजेच लिपिकांच्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांच्या वेतनात किती वाढ होईल ते पाहूयात.
एक ते पाच वेतन श्रेणीतील क्लार्कचं सातव्या वेतन आयोगानुसार सध्याचं किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये एवढे आहे. आता आठव्या वेतन आयोगानुसार हे वेतन चव्वेचाळीस हजार तीनशे रुपये एवढं होऊ शकतं. तर लेवल पाच मधील क्लार्कचं वेतन हे एकोणतीस हजार दोनशे वरून एकाहत्तर हजार नऊशे रुपये एवढं होऊ शकतं. एकंदरीत क्लार्क आणि तत्सम पदांवरील कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार वरून चव्वेचाळीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तर दहा ते अठरा या वेतन श्रेणीमधील I A S आणि I P S व इतर उच्च अधिकाऱ्यांचं सातव्या वेतन आयोगानुसार सध्याचं वेतन हे छप्पन्न हजार शंभर रुपये एवढे आहे. आता आठव्या वेतन आयोगानुसार हे वेतन अंदाजे एक लाख सदतीस हजार आठशे रुपये एवढं होऊ शकतं. तसंच जिल्हा दंडाधिकारी आणि पोलीस अधीक्षक बारा तेरा वेतन श्रेणीमधील अधिकाऱ्यांचं सातव्या वेतन आयोगानुसार असलेलं सध्याचं वेतन हे अठ्ठ्याहत्तर हजार आठशे ते एक लाख तेवीस हजार शंभर रुपये एवढे. आठव्या वेतन आयोगानुसार हे वेतन अंदाजे एक लाख त्र्याण्णव हजार सातशे रुपये ते तीन लाख दोन हजार दोनशे रुपये एवढं होऊ शकतं. सचिव आणि महासंचालक या सतरा अठरा वेतन श्रेणीतील अधिकाऱ्यांचं सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित वेतन हे दोन लाख पंचवीस हजार रुपये एवढे आहे. तर हे वेतन आठव्या वेतन आयोगानुसार अंदाजे पाच लाख त्रेपन्न हजार पाचशे एवढं होणार आहे. एकूणच तेरा ते अठरा या वेतन श्रेणीमधील I A S, I P S आणि उच्च अधिकाऱ्यांचं मूळ वेतन हे अंदाजे तीन लाख ते सहा लाख रुपयांपर्यंत पोहोचू शकतं. यात फिटमेंट फॅक्टर हा पगारवाढ निश्चित करण्यात सर्वात महत्त्वाचा घटक असेल. दरम्यान आठव्या वेतन आयोगाबाबत माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची रचना, टर्म्स ऑफ रेफरन्स, आयोगाच्या कामाचा कालावधी या गोष्टींना मान्यता दिलेली आहे. हा खूप महत्त्वाचा निर्णय. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसींचा फायदा पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना होईल अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिली. मात्र आठवा वेतन आयोग लागू करणं केंद्र सरकारसाठी वाटतं तेवढं सोपं नाहीये. या वेतन आयोगाला लागू केल्यामुळं केंद्र सरकारच्या तिजोरीवर खूप मोठा भार पडणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर केंद्र सरकारच्या तिजोरीवर नेमका किती भार पडेल हे आयोगाच्या अंतिम शिफारसींवरती अवलंबून आहे. मात्र विविध वित्तीय संस्था आणि तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आठवा वेतन आयोग लागू झाल्यास केंद्र सरकारच्या तिजोरीवर दरवर्षी सुमारे एक पूर्णांक आठ लाख कोटी ते तीन पूर्णांक दोन लाख कोटी रुपये एवढा अतिरिक्त आर्थिक भार पडू शकतो. त्याची कारणं पुढीलप्रमाणे आहेत. आठव्या वेतन आयोगाचा लाभ हा सुमारे पन्नास लाख कार्यरत केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि एकोणसत्तर लाखांहून अधिक पेन्शनधारकांना होणार आहे. या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात तीस टक्के ते चौतीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ फिटमेंट फॅक्टरनुसार ठरते, जो दोन पूर्णांक शेहेचाळीस ते दोन पूर्णांक शहाऐंशी पर्यंत जाण्याची शक्यता आहे. याशिवाय नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता म्हणजेच डी ए मूळ वेतनात विलीन केला जातो आणि नवीन वेतनावर पुन्हा मोजला जातो. त्यामुळं पडणाऱ्या बोजात अजून वाढ होणार आहे. त्याबरोबरच आयोगाच्या शिफारसी लागू होण्यास विलंब झाल्यास जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनची थकबाकी कर्मचाऱ्याला द्यावी लागते, ज्यामुळं एका वर्षात तिजोरीवरती मोठा ताण येऊ शकतो. आधीच्या वेतन आयोगाचा अनुभव पाहिल्यास देशात सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला होता. त्यामुळे केंद्र सरकारच्या तिजोरीवर दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षामध्ये एक पूर्णांक दोन लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त वार्षिक बोजा पडला होता. आता आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे.
याचा मोठा आर्थिक परिणाम आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये दिसू शकतो, कारण याच काळात थकबाकीसह पूर्ण वेतन लागू होण्याची शक्यता आहे. आता आधीच मोठ्या प्रमाणावर वेतन असलेल्या आणि महागाई भत्त्यांसह विविध लाभ घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढ करणं खरोखरच आवश्यक आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.